नागरिकांच्या प्रचंड गर्दीत रंगला शिवसेनेचा भव्य दहीहंडी उत्सव. माझा शिरगाव गोविंदा पथकाला मिळाला सर्वात मोठी हंडी फोडण्याचा मान. अंबरनाथ शहरात शिवसेना शहर शाखा आणि शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही आयोजित करण्यात आलेला दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात आणि नागरिकांच्या प्रचंड गर्दीत संपन्न झाला. हा दहीहंडी उत्सव अंबरनाथ पूर्व येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक इथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाची सुरुवात श्रीकृष्ण आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळेस विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये अनेक प्रसिद्ध भजनी मंडळांची भजनं, गाणी, कोकणातील प्रसिद्ध बाल्या नृत्य, महाराष्ट्राची लावणी असे अनेक कार्यक्रम पार पडले. अंबरनाथ आणि आसपासच्या परिसरातील अनेक गोविंदा पथकांनी या उत्सवात सामील होत मानाच्या हंडीला एकूण अठ्ठ्याहत्तर पथकांनी सलामी दिली. येणाऱ्या प्रत्येक गोविंदा पथकांना विशेष पारितोषिक देत त्यांचं कौतुक करण्यात आलं. तसंच अंबरनाथ शहरातील सर्वात मोठ्या आणि एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांची हंडी कुठल्या पथकाला फोडण्याची संधी मिळेल याकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. त्याकरिता पथकांमध्ये लॉटरी काढण्यात आली. या लॉटरीद्वारे हंडी फोडण्याचा मान माझा शिरगाव गोविंदा पथकाला मिळाला. यावेळेस तरुणांचा सळसळता उत्साह एक नवीन ऊर्जा देऊन गेला. यावेळी मुख्य आकर्षण म्हणून सुप्रसिद्ध गायिका अक्षता सावंत, प्रसिद्ध इंस्टाग्रामर साक्षी फडके, लावणी नृत्यांगणा रोहिणी खैरनार आणि टीम यांच्या सहभागाने हा उत्सव अजूनच अविस्मरणीय असा ठरला. या कार्यक्रमाच्या शेवटी शिवसैनिक किशोर सोरखादे यांनी गुरुपौर्णिमेचं औचित्य साधत शहरप्रमुख अरविंद वाळेकर यांना एक सिंहासन खुर्ची भेट दिली. मात्र त्याचा त्यांनी स्वीकार न करता आपल्या सर्वांचे गुरुवर्य हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांना समर्पित करत त्यांची प्रतिमा त्यावर ठेवत त्यांना अभिवादन केलं. आणि यावेळी शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी आपल्या मार्गदर्शनात श्रीकृष्णाचा एक किस्सा सांगून आपली कृतज्ञता आणि कार्यकर्त्यांवर असलेला आपला विश्वास नेहमीप्रमाणे दाखवला आणि नेहमीप्रमाणेच कायम एकजुटीनं एक दिलानं राहूया आणि देव, देश आणि धर्माच्या कार्यात सहभागी होत राहूया असं बोलत आपल्या संपूर्ण टीमचं विशेष कौतुक केलं. या कार्यक्रमात शिवसेनेचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, शिवसैनिक, महिला आघाडी आणि युवा सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसंच नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर. थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.